चौदा पाकिस्तानी दहशतवादी भारतामध्ये शिरल्याची माहिती मिळते. आताची मोठी आणि महत्त्वाची बातमी, मुंबई पोलिसांना धमकीचा संदेश आलेला आहे. लष्कर ए जिहादी नावानं व्हॉट्सअप मेसेज सध्या फिरतोय. अनंत चतुर्दशी उद्यावर आलेली आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर अनंत चतुर्दशीला बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी सुद्धा देण्यात आली आहे. चौतीस गाड्यांमधून मानवी बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी देण्यात आली आहे. आताची महत्त्वाची बातमी, या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी. मनोज, उद्या अनंत चतुर्दशी आहे आणि त्या पार्श्वभूमीवर चौदा पाकिस्तानी दहशतवादी भारतामध्ये शिरलेले आहेत अशी माहिती मिळते. काय नेमके अपडेट्स आहेत?
अगदी बरोबर आहे. उद्या अनंत चतुर्दशी आणि त्यानिमित्त मुंबईत मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. अनेक जण गणपती विसर्जनासाठी, बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी आणि ज्या काही मिरवणुका निघतात त्या बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. आणि त्याच अनुषंगाने आता मुंबई पोलिसांना एक कॉल आलेला आहे. वाहतूक शाखेच्या या व्हॉट्सअपवर कॉल आलेला आहे आणि उद्या ऐन अनंत चतुर्दशीच्या तोंडावर ही धमकी देण्यात आलेली आहे की मुंबईत मानवी बॉम्बस्फोट करण्याची ही धमकी आहे. जवळपास चौतीस गाड्यांमध्ये मानवी बॉम्ब असून या स्फोटानंतर मुंबई हादरेल अशा प्रकारचा त्यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. लष्कर ए जिहादी नावाची ही संघटना असल्याची माहिती समोर येत आहे. चौदा पाकिस्तानी आतंकवादी जे आहेत ते देखील घुसल्याचा दावा यात करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आरडीएक्स असेल, अनेक लोकांचा जीव जाईल असे या सगळ्या धमकी देण्यात आलेली आहे. मुंबई पोलिसांना यापूर्वी सुद्धा अशाच प्रकारची धमकी आलेली होती, परंतु मुंबई पोलिसांनी ती सुद्धा अतिशय गंभीरपणे घेतली होती आणि त्याचा शोध सुद्धा घेतला होता. तशाच प्रकारे या धमकीचा सुद्धा गंभीरपणे विचार करत आहेत आणि नेमकं कोणी ही धमकी दिलेली आहे त्या संदर्भात आता मुंबई पोलीस तपास करत आहे. मुंबई पोलीस गंभीरपणे या सगळ्या गोष्टींचा तपास करत असल्याचं समोर येत आहे आणि हा विघ्नहर्त्याचा सण जो आहे तो निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी प्रयत्न.
अगदी धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.